गावातील महिलेनेच चिमुकलीला घरात डांबून ठेवले. दोन दिवसांनी दोन दिवसांनी बेपत्ता मुलीचा शोध लागला. नरबळीच्या संशयाने नांदेड हादरलं. सात वर्षाच्या चिमुकलीला गावातील एका महिलेने दोन दिवस डांबून ठेवले होतं. या प्रकरणी अघोरी प्रकार किंवा नरबळीचा संशय व्यक्त केला जात आहे. एका सात वर्षीय मुलीला गावातील एका महिलेने तिच्या घरी दोन दिवस डांबून ठेवलं होतं. अंधश्रद्धेच्या कारणातून नरबळीसाठी तिचे अपहरण करण्यात आलं होतं असा संशय वर्तवण्यात येत आहे. नरबळीसंबंधी अजून ठोस असा पुरावा मिळाला नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील परांडा या गावातून प्रांजली कदम ही सात वर्षाची मुलगी बेपत्ता झाली होती. वीस जानेवारी रोजी प्रांजली शाळेतून बाहेर पडली होती आणि बेपत्ता झाली होती. दोन दिवसानंतर ती मुलगी गावातच मुलगी सापडली. गावातील पंचावन्न वर्षीय महिला शोभाबाई गायकवाड हिने त्या मुलीला दोन दिवस घरात डांबून ठेवले होते. नरबळीसाठी अपहरण केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी मुलीच्या पालकांनी माळाकोळी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. अधिक तपास केला असता वीस जानेवारीला सायंकाळी साडेचार वाजता प्रांजलीला दोन दुचाकीस्वारांनी उचलून नेल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी त्या दृष्टीने तपास केला असता आरोपी शोभाबाई गायकवाड हिचे नाव समोर आले. पोलिसांनी शोभाबाई गायकवाडच्या घरी झाडाझडती घेतली आणि तिच्या घरी बेपत्ता मुलगी सापडली. या प्रकरणी पोलिसांनी शोभाबाई गायकवाड, तिचा नवरा शेषराव गायकवाड आणि मुलगा चंद्रकांत गायकवाड यांना ताब्यात घेतले असून मुलीला डांबून ठेवण्यामागे त्यांचा काय हेतू होता याचा तपास पोलीस विभाग करत आहे. अंधश्रद्धेच्या कारणावरूनच मुलीचे अपहरण करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. अघोरी प्रकार किंवा नरबळीसाठी मुलीचे अपहरण करण्यात आल्याची चर्चा देखील आहे. मात्र नरबळीबाबत ठोस पुरावा अजून सापडलेला नाही. तिन्ही आरोपी अटक असून सखोल तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
ते मालाकोली पोलीस स्टेशन हद्दमध्ये एक मोहिजे परांडा म्हणून गाव आहे. खूप लांब गाव आहे, शेवट एकदम लातूर बॉर्डरजवळ. ते अहमदपूर जाऊन पंधरा किलोमीटर आतमध्ये जायला लागेल तुम्हाला, ते गाव सापडतील. आणि हा गावमध्ये वीस तारीखला एक लहान मुलगी मिसिंग गेली होती आणि गावामध्ये असा होता की कोणी घेऊन गेला मोटरसायकलवर किंवा गावात काहीतरी मिसिंग झालेली आहे असा मिसिंग रिपोर्ट दाखल माहिती मिळाल्यानंतर आमची मालाकोली पोलीस स्टेशनची टीम, आमची डी एस बीची टीम आणि आमची डी वाय एस पी गावामध्ये कॅम्पिंग करून, अहमदपूर तालुकामध्ये कॅम्पिंग करून लातूर पोलीसची सुद्धा आम्ही मदत घेतली आणि दोन दिवसानंतर हा गावामध्येच हा मुलगी सापडलेली आहे. सुखस्वरूप आहे, सेफ आहे आणि काही अनुचित घटना त्याच पूर्वीच आम्ही रेस्क्यू जे मुलगीची जी केलेली आहे आणि त्यामध्ये तीन आरोपी असा त्यांचा सहभाग दिसतो. तिन्ही आरोपीला आम्ही अटक करून पुढची प्रक्रिया करत आहोत. ते असा दिसतो की एकदम क्लिअर मोटिव्हमध्ये जे प्रायमाफेसाई आता प्रथम दृष्ट्या दिसतो की अंधश्रद्धाचा काही होऊ शकतो, त्यामध्ये थोडासा मेंटली त्यांची परिस्थिती जास्त अजून इंट्रोगेशन क केल्यानंतर क्लिअर होईल की त्याच्या पोलीस इंट्रोगेशन त्यासाठी आम्ही डिमांड करत आहोत. ते पी सी आरमध्ये त्यांना परत एक बार इंट्रोगेट करू आणि नेमके काय त्यांची मोटिव्ह होता त्यावर मोर क्लॅरिटी येणार. पण आत्ता जे करंटली प्रायमाफेसाई प्रथमदृष्ट्या असा दिसतो की काहीतरी अंधश्रद्धा या कारणामुळे ते किडनॅप केली होती मुलगीला.
नरबळीची चर्चा आहे सर, काय किती सत्यता आहे?
नरबळीच्या मी एकदम सांगू शकणार नाही, त्याबद्दल ठोस पुरावा लागेल की नरबळीची होता प्रमाण, पण अंधश्रद्धाचे काहीतरी इन्व्हॉल्वमेंट दिसतो. त्यांची मनस्थितीमध्ये असं आहे की आमच्या घरावर प्रॉब्लेम चलत आहे, आमच्या असा मुलगी गेली होती त्यांची खूप दिवसा अगोदर, तो त्या एक मनस्थिती दिसतो. पण ते पी सी आरमध्ये जास्त इंट्रोगेशन केल्यानंतर पूर्ण पिक्चर क्लिअर होईल.
Okay sir, thank you.
Pranjali Vyankatrao Kadam ही मुलगी शाळेत गेली. शाळेतून चार वाजता आली. घरी मायला म्हणली, माय जेवायला दे. मायनं म्हणली जेवायला हे करून बिस्किट खाय माय म्हणली. बिस्किट खाली, साडेचारला बाहेर गेली. बाहेर गेली, वरी गेली तिकडे मेन रोडला. तिथे खेळली खेळली आणि खाली येऊ लागली म्हणून तिकडून. तिथून येते येते वेळेसच गाडीवर घेतले म्हणून. घेतलेच तेच तिथे इथं आल्या उशीर म्हणली म्हणा, माझं घर इथंच आहे, इथंच सोडा म्हणून लागली म्हणून. ते तोंड दाबून धरले म्हणून.
ही घटना घडली आणि मुलीला घेऊन गेले, तुम्हाला कधी कळालं? कोणी सांगितलं?
सहा सहा वाजता ही घटना घडली.
कळाली.
हा, मला साडेसहाला तिकडे फोन आला लिंबुटीला.
तुम्ही लिंबोटीला होता.
हा, मी लिंबुटीला होते.
नेमकी मुलगी शाळेत गेली, ते चार वाजता घरला आली. साडेचारच्या अंदाजामध्ये बाहेर खेळायला गेली. खेळायला गेली मग लगेच पाचच्या अंदाजात वरून आली तिकडून. येता येता वाटामध्ये तिला गाडीवर घेतलं. गाडीवर घेऊन तिथं खस इथं हॉटेलवर एका मुलाला कळालं, सांगितलं बा आडाल ती म्हणला. सरळ गाडी खाली गेली कुरळ्यावर. त्याच्यावरून कळालं मग मला. मी होतो बाहेर कामावर. कामावरून आलो लगेच आठ साडेआठ वाजता. इथं आल्या समजलं मग नाहीच घरला आली म्हणून.
नेमकं कशा?
मुलगी शाळेतून अ, चार वाजता घरी आली. घरी आल्याच्या नंतर अ, माझी आजी अ, घरीच होते. घरी आल्याच्या नंतर तिने शाळेतून दप्तर ठेवलं आणि कपडे चेंज केले, शाळेचा गणवेश चेंज केला. त्याच्यानंतर आजीसोबत बिस्किट खाल्लं आणि आजीला सांगितलं की मी बाहेर मैत्रिणीसोबत खेळायला चालले. पण अ, मैत्रिणीसोबत आजी बोलली की जाऊन ये, रोजच्यासारखं खेळत होते ती. मग ती खेळायला गेल्याच्या नंतर अ, आमच्या घरासमोर एक अ, हे होतं, अ, मयत माणूस होता, त्याच्यामुळे ती बाहेर थोडं दुसऱ्या मैत्रिणीकडे खेळायला गेली. मग तिथे गेल्याच्या नंतर ती दोन तीन तास झाले तिला. मग माझी आई शेतावरून घरी आली. घरी आल्याच्या नंतर ती आईने विचारलं आजीला की मुलगी कुठं आहे, तर आजी बोलली की ती अ, मैत्रिणीकडे खेळायला गेले. मग थोडा उशीर झाला, अ, पाच सहा वाजत आले. त्याच्यानंतर कळलं की पोरगी दिसत नाही. मग आईने शोधलं मैत्रिणीला, पूर्ण दो दोन तीन मैत्रिणीला विचारलं, पण मैत्रिणीने सांगितलं की आमच्याकडे आली नाही. मग त्याच्यानंतर अ, गावामध्ये सर्व अ, परिवाराला सांगितलं की भेटत नाही, तर ते मग मंदिरामध्ये जाऊन स्पीकरमध्ये अनाऊन्समेंट केली. मग सर्व गावामध्ये कळालं, आम्हाला पण कळालं. त्याच्यानंतर मग सर्व गावातल्या टीमनं दोन तीन तास शोधले गावामध्ये, नाही सापडले. नंतर आमच्या शेजारीच अ, एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावरती माळाकोळी पोलीस स्टेशन आहे, तिथल्या साहेबांना येऊन सांगितलं हे घटनाक्रम. लगेचच साहेब दहा मिनिटामध्ये आमच्यासोबत दोन गाड्या पाठवल्या त्यांनी आणि पोलीस प्रशासनाने एवढं लवकरात लवकर डिसिजन घेऊन आमच्यासोबत आले की त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. डी वाय एस पी madam आमच्या गावातून तीन दिवस हलल्या नाहीत. एस पी साहेब आले होते, पूर्ण टीम एल सी बीची टीम होती, पूर्ण त्यांचे एवढे पथक भारी होते की आम्हा आमच्याकडून जे काम होत नाही ते त्यांनी करून दाखवलं. खरंच त्यांचे मनापासून आभार आमच्या गावाच्या वतीनं. पण आमची मुलगी आता सुखरूप आहे. ते एका परिवारानं तिला घरामध्ये ठेवलं होतं, तिला भीती दाखवून. काय त्यांचं अपहरण करण्याचा उद्देश, काय करणी करण्याची होती का नरबळी द्यायचा होता ते माहिती नाही, पण त्यांनी तिला दोन दिवस घरामध्येच ठेवलं आणि बाहेर सांगितलं की बाहेर पोलीस जे दिसत होते की ते तुला किडनॅप करून नेतील आणि तुझ्या किडन्या काढून घेतील. त्यामुळे मुलगी घाबरून घरामध्येच होती, ती बाहेर पण आली नाही. त्याच्यानंतर मग डी वाय एस पी madam अ, प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्च करत होते, तर घरामध्ये तिच्या अ, गेले शोधायला आणि तिथं सापडले ती. मग ते घेऊन आले तिथं.